नागपूर जिल्ह्यात संविधान चौक येथे अंगणवाडी कर्मचारी यांचे विभागीय आंदोलन श्यामभाऊ काळे, जनरल सेक्रेटरी, आयटक महाराष्ट्र यांच्या नेतृत्वात अंगणवाडी युनियन महाराष्ट्राचे अध्यक्ष दिलीप उटाणे, वनिता कापसे, जनरल सेक्रेटरी, देवराव चौडे, संघटन सचिव, महाराष्ट्र राज्य, महेशभाऊ जाधव, अमरावती जिल्हाध्यक्ष, संघटन सचिव, महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीच्या सर्व जिल्हाध्यक्ष, सेक्रेटरी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. कैलास घरडे, तालुका प्रतिनिधी, कुही.
आता मताची कडकी झाली लोकसभेमध्ये आणि ती कडकी दूर करण्यासाठी या सरकारने काय केलं? लाडकी बहीण योजना काढली मतांची कडकी दूर करण्यासाठी. आता विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि सर्वांना माहिती आहे, गावामध्ये जर अंगणवाडी कर्मचारी फिरली आणि कोणाच्या कानात तिने काही सांगितलं तर सत्तेवर असलेला सत्तेवर राहत नाही, हे सर्वांना माहिती आहे. लाडक्या बहिणीच्या आड घेऊन या सरकारने जवळजवळ 45,000 कोटी रुपयाची गुंतवणूक, म्हणून आज जे आल्यात त्यांचं अभिनंदन, जे आल्या नाहीत त्यांचंही अभिनंदन. पण येत्या काळात जे महाराष्ट्राचं सरकार आहे, सध्या अस्तित्वात असलेलं सरकार, तिकडम सरकार, खोके आणि ओकेचं सरकार, भ्रष्टाचारी लोकांचं सरकार, जातीवादी लोकांचं सरकार.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.